विमान बोल झाला जोर्वेकर जळाला. चांगला होता बिचारा गेला. चाळीसगावचा पाहुणा, चाळीसगावचा पाहुणा. द्या, द्या, द्या.
गद्दारांना क्षमा नाही हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरती भगवी रेष.
अशा पद्धतीने स्वतःची स्टंटबाजी करण्याच्या प्रयत्नात कोणाला तरी कमी लेखणं हे उचित नाही. याही पलीकडे जो धक्कादायक प्रकार त्या स्टेजवर घडला, त्या संघटनेचे एक जोर्वेकर नावाचे गृहस्थ, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की माझं आता वय झालं आहे, मला फार जगण्यात इंटरेस्ट नाही, मला कॅन्सर आहे, आज ना उद्या मी मरणार आहे, तर मी गोळी घालून मारून टाकेल, हे अशा पद्धतीचं असंस्कृत राजकारण आणि अशा पद्धतीने त्या स्टेजवर अशा लोकांना बोलू देणं आणि त्यांच्या तोंडून ते वधून घेणं, मला असं वाटतं की हा कटाचा एक भविष्यातला एक भाग असू शकतो. परंतु मी कामावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे. असे कट कारस्थान रचून काही होत नाही. इथली तालुक्यातली जनता सज्ञान आहे. परंतु अशा पद्धतीने कट करून जर माजी खासदार उन्मेष पाटील किंवा राजू देशमुख करत असतील तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल. याही सोबत निश्चितपणे एक सांगावंसं वाटतं की राजकारणाची पातळी खरंच खालच्या स्तरावर चालली आहे. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी विकासाचं राजकारण करावं, विकासावर बोलावं. आम्ही हे केलं, आमदार हे करू शकला नाही, ते असं काही बोलत नाही का की त्यांनी दोघांनी काही केलेलं नाही. आपलं अपयश लपवण्यासाठी अशी स्टंटबाज आणि चुकीच्या पद्धतीने आंदोलनं केले जात आहे आणि ते आंदोलन भरकटले जात आहे. जणू काही खुनाच्या सुपाऱ्या देण्यासाठी ते आंदोलन होतं की काय, हा प्रश्न आता तालुक्याच्या जनतेसमोर यायला लागला आहे. जनता सुज्ञ आणि हुशार आहे, त्याबद्दल तर आम्हाला माहिती आहे. आज जे आंदोलन झालं यातलं जनतेतल्या मनातला रोष यातनं व्यक्त झाला. येणाऱ्या काळात त्यांना खरं तर जे जोर्वेकर आहेत त्यांचे कायदेशीर गुन्हे तपासून त्यांना तडीपारीचा प्रस्ताव पाठवावा असं आम्ही तर सांगूच, परंतु जे माजी आमदार खासदार आहेत त्यांना देखील राजकीय तडीपार जनता केल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकवीस तारखेला चाळीसगाव तहसील कचेरीसमोर जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये मी जे काही माझे विचार मांडले त्यामध्ये कुठेही मी आमदार मंगेश चव्हाण यांचं नाव घेऊन त्यांना गोळ्या घालण्याची भाषा केलेली नाही.
मला दुपारनंतर कळालं की काही व्हिडिओ व्हायरल झाले, काही बातम्या आल्या, त्यामध्ये मी आमदार मंगेश चव्हाणांना पिस्तुलाने गोळी मारून ठार मारण्याची धमकी दिली. अत्यंत चुकीच्या बातम्या आहे. आमदार मंगेश चव्हाण हे चाळीसगावचे दादा आहेत. आमसभेमध्ये त्यांनी सांगितलं की मी एकमेव दादा या चाळीसगावचा आहे. अशा दादाच्या नादी मी कशाला लागू? त्यांना मी मारण्याची धमकी कशासाठी देऊ? मी त्यांना कुठल्याही प्रकारचं नाव न नाव न घेता किंवा नाव घेऊन मारण्याची धमकी दिलेली नाही. आलेल्या बातम्या खोट्या आहेत. ज्यांनी कोणी या बातम्या प्रसिद्ध केल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने मी लवकरच त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहे. बरोबर, ज्यांनी कोणी या विषयाचं भांडवल करून मला आणि आमदारांना बदनाम करण्याचा, कारण ज्या काही बातम्या प्रसिद्ध झाल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने आमदार बदनाम झाले, मी बदनाम झालो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील ज्यांनी कोणी राजकीय भांडवल करून आपला कंड शमवण्याचा प्रयत्न केला त्यांना मी कायदेशीर मार्गाने नीट करणार आहे. आणि पुन्हा एक खुलासा करतो का मी आमदार मंगेश चव्हाण साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही, त्यांना मी धमकी देखील दिली नाही आणि म्हणून प्रसारित होणाऱ्या बातम्या या खोट्या आहे याची जनतेने नोंद घ्यावी.